Sanskruti Kangne या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मी मस्त असं छान साड्या ठेवण्यासाठी एक बॉक्स घेऊन आलेले आहे. सुंदर असं साडी फोल्डर आहे बघा, आज ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये ना भरपूर साड्या राहतात. मी फक्त आज तुम्हाला एक मीडियम साईज दाखवलेली आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने तसं मेजर दाखवलेलं आहे त्याप्रमाणे कमी जास्त करून तुम्ही शिवू शकता. मस्त असं फोल्डर आहे, साडी कवर फॅब्रिक फोल्डरवर तुम्ही बोलू शकता. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, मी एकदम तुम्हाला साध्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेला आहे तुम्ही कसं घरच्या घरी शिवू शकता. आणि हे पूर्ण वॉशेबल आहे, तुम्ही ते धुवू पण शकता. मस्त घरामध्ये तर भरपूर कपडे असतात, तर त्याच्याने बघा तुम्ही एक शिवून तरी बघा, तुम्हाला भरपूर आवडेल. आणि ह्याच्यामध्ये कपडे पण एकदम व्यवस्थित राहतात, साड्या पण एकदम व्यवस्थित राहतात. तर चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पा बघताय तर प्लीज मला सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला लगेच सुरुवात करूया. तर इथे बघा मी दोन कपडे घेतलेले आहेत डिझायनर, दोन्ही पण एकाच साईजचे घेतलेले आहेत, साडे सोळा बाय सोळाचे घेतलेले आहेत. दोन पीस घ्यायचे आहेत. आता हे मी तुम्हाला फक्त एक मीडियम साईजचं दाखवते आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये छोटी साईज मोठी साईज तुम्ही करून ते शिवू शकता. आणि बघा मी शिलाई मारून घेतलेला आहे, अस्तर आणि टिपक्यांचा कपडा ते मी जॉईन करून घेतलेला आहे. आणि इथे बघा आपल्याला मधी पट्टी लावायची आहे, तर त्याचं पण मी तुम्हाला मेजरमेंट सांगते. हे डबल मी आता पंचवीसचं घेतलेलं आहे, पंचवीस बाय सातचं हे बघा. आणि ते सिंगल पूर्ण पन्नास इंच आहे, पन्नास इंच ते सात इंच सिंगल बघा आहे, सिंगल पन्नास इंच आहे आणि डबल पंचवीस इंचचं आहे. तुम्ही हे पट्टीमध्ये पण कमी जास्त करू शकता. ह्याला पण बघा मी शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता ह्याला आपल्याला सेम कलरची चैन लावून घ्यायची आहे. आणि ह्याचबरोबर बघा त्याच्याबरोबर एक छोटी पट्टी आहे, पीस आहे, हा पण आपण कपडा त्याला जॉईन करणार आहोत. तो पण बघा साडे सोळा बाय साडेसात इंचाचा घेतलेला आहे. हा एक सिंगल पीस घेतला आहे ना आपण छोटा, तो अर्धा इंचाने जास्त घ्यायचा आहे, कारण मोठ्या पीसला चैन जॉईन करून मग आपण तो ह्याला छोट्या पीसला पण जॉईन करणार आहोत. तर इथे बघा मी सेम रंगाची चैन पण घेतलेली आहे आणि त्याला समोरासमोर रनर टाकून घेतलेले आहेत. तर आता ही चैन पहिला आपण याला जॉईन करून घेऊया.
शिलाई बघा मारून घेतलेली आहे आणि त्याला दाबशिलाई पण मारून घेतलेली आहे. दाबशिलाई ही आवर्जून मारा, कारण त्याच्याने फिनिशिंग खूप छान येते. आणि आता बघा आपण जो सिंगल पीस घेतला आहे ना, त्याला साडे सोळा बाय साडेसातचा पीस घेतला आहे ना, त्याला जे आपण चैन बघा ज्या साईडने लावली आहे ना तिथून तो पीस आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. दोन्ही पीस बघा जॉईन करून घेतलेले आहेत. फिनिशिंग मस्त आलेली आहे, त्याला दाब शिलाई मारली म्हणून. तर आता आपण बघा जो आपण सिंगल पीस जॉईन केला आहे ना सोळा बाय साडेसातचा, तिथून आपल्याला तो एक पीस घ्यायचा चौकोनचा आणि तिथून आपल्याला जॉईन करायचा आहे. हे बघा इथून ही बॅक साईड आहे. बघा आता मी ते दोन तुम्हाला पीस दाखवले होते ना साडे सोळा बाय सोळाचा, त्यातला एक पीस घेतलेला आहे. तर इथून आपल्याला असं जॉईन करत जायचं आहे. जॉईन करताना पण बघा जिथून आपण स्टार्ट करतो ना तिथून बघा थोडंसं ठे सोडून आपल्याला शिलाई मारायची आहे, कारण तिथे आपल्याला जॉईंट येणार आहे म्हणून. हा बॉक्स कसा जॉईन केला आहे हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आणि बघा सुरुवातीला जिथून आपण कॉर्नर सोडला आहे ना तिथून बघा शेवटला पण थोडं कॉर्नर सोडलेला आहे, कारण आता इथे जॉईंट आपल्याला मारायचा आहे म्हणून. आणि आता एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून घेऊया आणि हे दोन्ही कॉर्नर जॉईन करून घेऊया, आपण शिलाई मारून घेऊया. बॉक्स बघा आपण शिवून झालेला आहे. स्क्वेअर किती मस्त आलेला आहे. हे असं केलेलं आहे ना चौकोन खूप छान येतो आणि ही एकदम साधी सोपी पद्धत आहे. स्क्वेअर बघा किती मस्त आलेला आहे. आता ह्याच पद्धतीने आपण असा दुसरा पार्ट पण आपण लगेचच जॉईन करून घेऊया. सेम तसंच ठेवायचं आहे आणि बॅक साईडने तिथून असं शिलाई मारत पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. बॉक्सला बघा आपण दुसरा पीस पण जॉईन करून घेतलेला आहे आणि किती मस्त दिसतोय ना साडी कवर हे फोल्डर खूप मस्त होतं. तुम्ही छोटी मोठी साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने शिवू शकता. आणि आता बघा आपल्याला ह्यांना पायपिंग करायची आहे. तर आता आपण त्याच कलरची मी पायपिंग घेतलेली आहे कॉन्ट्रास्टमध्ये. हे बघा हिरवीच घेतलेली आहे पायपिंग, तर आपण ती पण करून घेऊया.
पायपिंग करून झालेली आहे. मी तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे पायपिंग कशी करायची ते. तर दोन्ही बाजूला बघा मी पायपिंग करून घेतलेली आहे. आणि आपलं साडी फोल्डर बघा किती मस्त छान तयार झालेला आहे. आणि ह्याचबरोबर पण बघा मी असे शिवून घेतलेले आहेत भरपूर. तर हे बघा ह्याच्यामध्ये भरपूर साड्या राहतात. तर जरीच्या साड्या असतील ना मोठ्या हेवी तर त्या दहा राहतात ह्याच्यामध्ये. आणि त्या सुळसुळीत साड्या असतात ना सिफोनच्या वगैरे तर ह्याच्यामध्ये पंधरा ते चौदा साड्या राहतात व्यवस्थित. आणि तर मुलींच्या अनारकली वगैरे असतील मोठे वन पीस ते पण ह्याच्यामध्ये खूप छान असे राहतात. कोणतेही कपडे ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवून कपाटामध्ये किंवा असं बाहेर तुम्ही ठेवू शकता. हे फोल्डर खूप छान आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि सा साडी कवर हे तुम्ही शिवून बघा, घरामध्ये एकदम उपयोगी आहे हे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि फर्स्ट टाईम चॅनलवर आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला लाईक करा व्हिडिओला. आणि हो, तुम्ही कुठून बघताय हा माझा व्हिडिओ तर प्लीज माझ्यावर शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.